मला सांगा, हे पाणी तुमच्या घरात आलं तर चालणार आहे का तुम्हाला? जर तुम्हाला हे पाणी चालणार आहे तर शेतकऱ्यांनी का सहन करायचं? हे तुम्हाला चालणार नाही ना, तर मग काय ही माणसं राहत नाही तिकडं? अरे हा सूर्य हा जयत्र, हे जर तुमचा एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट चालू असेल तर आग लावा ते एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांटला
लगेच चला. हा
नाही नाही यांच्या घरात हे नेऊन ओतलं तर लेकरं बाळ घरात राहतात ना.
तुमच्या. म्हणजे तुमचं कन्फर्म आहे एमईपीएलचं पाणी आहे? कन्फर्म आहे?
घ्या.
ऑन रेकॉर्ड देणार? ऑन रेकॉर्ड देणार?
आजच घ्या.
ऑन रेकॉर्ड, ऑन रेकॉर्ड देणार?
घ्या रायटिंग.
हे एमईपीएलचं पाणी ऑन रेकॉर्ड देणार?
आजच घ्या, आजच घ्या.
मॅडम, तुमची जबाबदारी.
देणार असेल तर सर आजच घ्या.
Is M E P L zero discharge company or they are allowed to leave the water?
साहेब, हे माणूस त्या दिवशी काय म्हणला माहितीये का?
एक सेकंड, एक सेकंड.
म्हणला आम्हाला की मी फक्त पगाराचा धनी आहे, मला बाकीची काय लेणं देणं नाही म्हणतो हा.
तुमचं म्हणणं एमईपीएलचं पाणी, एक मिनिट का सर, तुमचं एमईपीएलचं पाणी हे ऑन रेकॉर्ड मला पाहिजे.
सांगू का ते रेकॉर्डिंग दाखवू का तुला?
तुम्ही सगळ्यांसमोर बोला, मला ऑन रेकॉर्ड पाहिजे.
लिहून घ्या पाहिजे तर साहेब. देणार नसेल तर लगेच
जर तुम्ही हे हे लेखी देत
अरे,
लेखी घ्या.
असाल तर तर एम-
तुम्हाला लेकर बाळ नाही का? आमची लेकर बाळ पाणी पिते ते.
लेकरं
तर तुम्ही मला
हा.
बाळाने अपंग व्हायला लागली ही पिढी, माहिती का यांच्या कारण त्यांनी आतापर्यंत बंद केला.
एक्सप्लेनेशन द्यायचं. जर हे एमईपीएलचं, मला सांगा, हे पाणी तुमच्या घरात आलं तर चालणार आहे का तुम्हाला? जर तुम्हाला हे पाणी चालणार आहे तर शेतकऱ्यांनी का सहन करायचं? हे तुम्हाला चालणार नाही ना, तर मग काय ही माणसं राहत नाही तिकडं? अरे.